नमस्कार मित्रांनो. <laughs> हो, तुम्ही वाट बघताय मी सचिन देशपांडे यांनी लिहिलेली पु ल देशपांडे यांच्या भेटीची कहाणी काय आहे, है ना? तुम्ही वाट बघताय. हो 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 आज आज आम्ही प्रतीक्षा संपवत आहोत. आज या कथेचा पूर्ण व्हिडिओ आमच्या Ranggandh Kalasakt Nyasच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. <laughs> बघा बघा, खूप खूप खळखळून हसा. आणि हो, पुलंची खासियतच आहे, आधी हसवतात आणि शेवटी मात्र भावनेच्या अशा टोकाला घेऊन जातात, तुमच्या डोळ्यात पाणी तरंगतं. <laughs> चार्ली चॅपलिनचा जो विनोद आहे, ज्यामध्ये हस हसू आणि आसू याचं सहज झालेलं मिश्रण असतं, त्याच त्याच स्टाईलची ही कथा जरूर बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.